मंडळी नमस्कार. Divyang Tv Marathi वर आपलं स्वागत. आपण पाहणार आहोत दिव्यांग कर्मचारी पदोन्नती आरक्षणचा शासन निर्णय. या व्हिडिओमध्ये या शासन निर्णयाची सविस्तरपणे माहिती घेऊया. तसेच पदोन्नती करताना कोणते कोणते निकष, कोणत्या कोणत्या बाबी व कसे कसे आरक्षण असते याची माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे आपल्याला सविस्तर समजेल. दिव्यांग कर्मचाऱ्यांना गट ड ते गट अ च्या निम्न स्तरापर्यंत lower running of group A मधील पदावर पदोन्नतीमध्ये आरक्षणाबाबत साम महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग दिनांक वीस एप्रिल दोन हजार तेवीस. संदर्भ सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक पाच मार्च दोन हजार दोन. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक एकोणतीस मे दोन हजार एकोणीस. तीन. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक पाच जुलै दोन हजार एकवीस. चार. कार्मिक व प्रशिक्षण मंत्रालय भारत सरकार यांचे कार्यालयीन आदेश दिनांक सतरा मे दोन हजार बावीस. पाच. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक पाच जुलै दोन हजार बावीस. प्रस्तावना. दिव्यांग अधिनियम दोन हजार सोळामधील अनुसार शासन सेवेतील पदावर शारीरिकदृष्ट्या दिव्यांग व्यक्तीसाठी चार टक्के आरक्षण संदर्भाधीन क्रमांक दोन दिनांक एकोणतीस पाच दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयाने विहित केले आहे. तसेच सदर आरक्षण अंमलबजावणीची कार्यपद्धती नमूद करण्यात आली आहे. त्यामध्ये गट क, गट ड च्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना चार टक्के आरक्षणाप्रमाणे पदोन्नती देताना शासन निर्णय दिनांक पाच तीन दोन हजार दोनमधील कार्यपद्धतीचा वापर करण्याबाबत नमूद करण्यात आले आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने राजीव कुमार गुप्ता व इतर यांनी दाखल केलेल्या रीट याचिका क्रमांक पाचशे एकवीस ऑब्लिक दोन हजार आठ प्रकरणी शासन सेवेतील दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांना गट अ व गट ब च्या पदावर पदोन्नती देण्याबाबत आरक्षण लागू करावे असा निर्णय दिनांक तीस सहा दोन हजार सोळा रोजी दिला. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील क्रमांक पंधराशे सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार सतरा सिद्धराजू विरुद्ध कर्नाटक राज्य या प्रकरणी दिनांक चौदा एक दोन हजार वीस रोजी अंतिम निर्णय दिला. त्यामध्ये देखील दिव्यांगांना गट अ व गट ब पदावर पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे उक्त शा न्यायनिर्णय तसेच दिव्यांगांना गट अ व गट ब च्या पदावर पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्यासंदर्भात माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल करण्यात आलेल्या रिट याचिका क्र स्टॅम्प क्रमांक अडुसष्ट एक एकोणीस ऑब्लिक दोन हजार एकवीस व इतर याचिकावर माननीय उच्च न्यायालय मुंबई दिनांक एकोणतीस सहा दोन हजार एकोणीसचे आदेश आणि दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील तरतुदीच्या अनुषंगाने दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांना गट अ व गट ब मधील पदावर पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्याबाबत दिनांक पाच सात दोन हजार एकवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. सदर शासन निर्णय केंद्र शासनाने माननीय सर्वोच्च न्यायालयात सिव्हिल अपील क्रमांक पंधराशे सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार सतरामधील प्रकरण प्रकरणी दाखल केलेला संकीर्ण अर्ज क्रमांक एकवीस एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार वीस या प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निर्णयानुसार केंद्र शासनाकडून निर्गमित करण्यात येणाऱ्या सूचनांच्या आणि माननीय उच्च न्यायालयात प्रलंबित रिट याचिका स्टॅम्प क्रमांक अडुसष्ट एकोणीस ऑब्लिक दोन हजार एकवीस व इतर याचिकामध्ये होणाऱ्या अंतिम आदेशाच्या अधीन राहून निर्गमित करण्यात आला आहे. आता केंद्र शासनाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाने संदर्भ क्रमांक चार येथील दिनांक सतरा पाच दोन हजार बावीस रोजीच्या कार्यालयीन आदेशान्वये दिव्यांगांना गट क ते गट अ च्या निम्न स्तरापर्यंतच्या पदांना दिव्यांगांना पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्याबाबतच्या सूचना निर्गमित केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने दिव्यांग कर्मचाऱ्यांना गट ड मधून गट ड मधील, गट ड मधून गट क मधील, गट क मधून गट क मधील पदावर पदोन्नतीबाबतचा दिनांक पाच तीन दोन हजार दोन रोजीचा शासन निर्णय तसेच अनुषंगिक अन्य सर्व आदेश अधिक्रमित करून तसेच दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांना गट अ व गट ब पदावर पदोन्नतीबाबत दिनांक पाच सात दोन हजार एकवीस रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करून गट ड ते गट अ च्या निम्न स्तरापर्यंतच्या पदांना lowest running of group A पदोन्नतीमध्ये दिव्यांग आरक्षणाबाबतचा सुधारित आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार प्रस्तुत प्रकरणी खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय एक. पदाची परिगणना. एक पॉईंट एक. दिव्यांग कर्मचाऱ्यांना गट ड मधून गट ड मधील, गट ड मधून गट क मधील, गट क मधून गट क मधील, गट क मधून गट ब मधील, गट ब मधून गट ब मधील, गट ब मधून गट अ मधील निम्नस्तरापर्यंतच्या नियुक्तीस योग्य ठरवलेल्या पदावर आयडेंटिफाईड पोस्ट पदोन्नतीमध्ये चार टक्के आरक्षण देण्यात यावे. एक पॉईंट दोन. पदोन्नतीमध्ये एखाद्या संवर्गातील रिक्त पदाच्या चार टक्के पदे दिव्यांग व्यक्तीसाठी आरक्षित ठेवण्यात यावीत. दिव्यांगांना खालील नमूद दिव्यांग प्रकारानुसार अ, ब आणि क या दिव्यांग प्रकारासाठी प्रत्येकी एक टक्के तसेच ड व ई या दोन प्रकारासाठी एकत्रित एक टक्के याप्रमाणे एकूण चार टक्के आरक्षण देण्यात यावे. अ. अंध अल्पदृष्टी, ब. कर्णबधिरता अथवा ऐकू येण्यातील दुर्बलता, क. अस्थिव्यंगता, मेंदूचा पक्षाघात, कुष्ठरोग, शारीरिक वाढ खुंट खुंटणे, आम्लहल्लाग्रस्त स्नायुविकृती, ड. स्वमग्नता, मंदबुद्धी किंवा आकलन क्षमतेची कमतरता, विशिष्ट शिक्षण अक्षमता, मानसिक आजार. ई. इतर दिव्यांग प्रकार अ ते ड मधील बहिरेपणाचा व अंधत्वासह एकापेक्षा जास्त प्रकारचे दिव्यांगत्व असणाऱ्यासाठी सुनिश्चित करण्यात आलेल्या पदावर. एक पॉईंट तीन. ज्या गट संवर्गात सरळ सेवेने करावयाच्या नियुक्तीचे प्रमाण पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त नसेल अशा गट संवर्गामध्ये दिव्यांग कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण राहील. एक पॉईंट चार. पदोन्नतीमध्ये दिव्यांग आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या व्यक्तीने सक्षम प्राधिकाऱ्याचे विहित दिव्यांगत्व असणारे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी दिव्यांगत्वाचे प्रमाण चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. पदोन्नती प्रक्रियेदरम्यान दिव्यांग उमेदवाराचे दिव्यांगत्व संशयास्पद वाटल्यास त्याच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची तपासणी, फेरतपासणी करण्याचे अधिकार नियुक्ती प्राधिकाऱ्याला राहतील. दोन. पदोन्नतीमध्ये दिव्यांग आरक्षणातून सूट घेणे. एखाद्या विभागातील पद आरक्षित करणे शक्य होणार नसल्यास याबाबतीत सूट देण्याबाबतच्या तरतुदी दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील कलम वीस एकमध्ये नमूद केलेल्या आहेत. त्यानुसार एखाद्या शासकीय विभागास व आस्थापनेस अथवा संवर्गास त्या पदाच्या कामाचे स्वरूप व जबाबदाऱ्या विचारात घेऊन दिव्यांग व्यक्तीसाठी पद सुनिश्चितीकरणातून आरक्षणातून आस्थापनेवरील सर्व संवर्गासाठी किंवा काही संवर्गासाठी सूट घ्यावयाची असल्यास तसा प्रस्ताव संपूर्ण समर्थनासह व दिव्यांग आयुक्त यांच्या शिफारशीसह संबंधित प्रशासकीय विभागाने दिव्यांग कल्याण विभाग यांच्या सहमतीने संयुक्तिक आदेश निर्गमित करावेत. तसेच यापूर्वी अपवाद करण्यात आलेल्या संवर्गासाठी किंवा पदासाठी पुनश्च मान्यतेची आवश्यकता राहणार नाही. तीन. दिव्यांगत्वामुळे पदोन्नतीस नकार न देणे. तीन पॉईंट एक. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील कलम वीस तीन अनुसार दिव्यांगत्वामुळे कोणत्याही व्यक्तीला पदोन्नती नाकारता येणार नाही. तीन पॉईंट दोन. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील कलम वीस चारनुसार दिव्यांग उमेदवार कोणत्याही पदावर काम करण्यास असमर्थ असल्यास त्याचे समान वेतनश्रेणी किंवा सेवा फायदे असणाऱ्या इतर पदामध्ये रूपांतरित करावे. त्याच्यासाठी सुयोग्य पद उपलब्ध होईपर्यंत अशा उमेदवाराला अधिसंख्य पदावर सुपरन्युमरी पोस्ट देण्यात यावे. अधिसंख्य पदावर ठेवलेला दिव्यांग उमेदवार त्यानंतरच्या वरिष्ठ वेतनश्रेणीमध्ये पदोन्नतीसाठी पात्र असल्यास आणि असा उमेदवार संबंधित वरिष्ठ वेतनश्रेणीतील कोणत्याही पदावर काम करण्यास असमर्थ असल्यास त्याचे पूर्वीच्या वेतनश्रेणीतील अधिसंख्य पद व्य व्यपगत करावे आणि वरिष्ठ वेतनश्रेणीतील अधिसंख्य पद तयार करून त्याला त्यावर ठेवावे. अशा प्रस्तावाबाबत प्रशासकीय विभागाने दिव्यांग कल्याण विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग व वित्त विभाग यांच्या मान्यतेने निर्णय घ्यावा. तीन पॉईंट तीन एखादा अधिकारी किंवा कर्मचाऱ्यास सेवेत नियुक्तीनं नियुक्ती झाल्यानंतर दिव्यांगत्व आल्यास त्याला पदोन्नत करता येणार नाही. दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांची दिव्यांगामधील सेवाज्येष्ठता विहित दिव्यांगत्वाच्या वैध प्रमाणपत्राच्या दिनांकापासून ग्राह्य धरण्यात यावी. एखाद्या अधिकारी कर्मचाऱ्याने नियुक्तीपूर्वीच्या दिनांकाचे दिव्यांगत्वाचे वैध प्रमाणपत्र असल्यास त्याची दिव्यांगामधील सेवाज्येष्ठता नियुक्तीच्या दिनांकापासून ग्राह्य धरण्यात यावी. तीन पॉईंट चार एखाद्या दिव्यांग उमेदवाराची गुणवत्तेनुसार दिव्यांग आरक्षणाचा लाभ न घेता निवड झाली असल्यास आश व अशा उमेदवाराचे नियुक्तीपूर्वीच्या दिनांकाचे दिव्यांगत्वाचे पै वैध प्रमाणपत्र असल्यास अशा उमेदवाराची दिव्यांगामधील सेवा ज्येष्ठता त्याच्या नियुक्तीच्या दिनांकापासून ग्राह्य धरण्यात यावी. तीन पॉईंट चार दिव्यांगांना सर्व गटामध्ये पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्यात आल्यामुळे काही उमेदवारांनी आता विहित दिव्यांगत्व प्रमाणपत्र संबंधित यंत्रणेकडून उपलब्ध करून घेतले अथवा नियुक्ती प्राधिकारी यांना सादर केली असण्याची शक्यता आहे. अशा उमेदवारांची देखील दिव्यांगामधील सेवा ज्येष्ठता त्यांच्या दिव्यांगत्वाच्या वैध प्रमाणपत्राच्या दिनांकापासून ग्राह्य धरण्यात यावी. तीन पॉईंट सहा कोणत्याही दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांना तात्पुरत्या दिव्यांगत्व प्रमाणपत्राच्या आधारे पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा लाभ देण्यात येऊ नये. चार विहित दिव्यांगत्व असणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता दिव्यांग आरक्षणाची पदे निश्चित करताना त्या त्या संवर्गासाठी विहित केलेल्या प्रमाणात एका निवडसूची भरती वर्षातील रिक्त पदावर गणना करण्यात यावी. चार पॉईंट एक एखाद्या संवर्गात किंवा गटात दिव्यांगत्वाच्या सर्व प्रकारसाठी पदे सुनिश्चित केली असली किंवा कमी प्रकारासाठी पदे सुनिश्चित केली असली तरी जेवढ्या प्रकारासाठी पदे सुनिश्चित केली आहेत त्यासाठीचे एकूण आरक्षण चार टक्के एवढेच राहील. कमी दिव्यांग प्रकारासाठी पदे निश्चित केली म्हणून आरक्षणाचे एकूण प्रमाण कमी कर करण्यात येणार नाही. चार पॉईंट दोन एखाद्या पदोन्नतीच्या पदासाठी एकापेक्षा जास्त निम्न संवर्ग उपलब्ध असल्यास सर्व निम्न संवर्गातील दिव्यांग कर्मचाऱ्यांची त्यांच्या नियमित सेवा ज्येष्ठतेनुसार यादी तयार करणे आवश्यक आहे. सदर यादीतून विहित दिव्यांग प्रकारानुसार पदोन्नती करणे आवश्यक आहे. पाच विश विशाल क्षेत्रातील दिव्यांग व्यक्तींना अनारक्षित पदावर पदोन्नतीने समायोजित करणे. पाच पॉईंट एक. सेवा ज्येष्ठतेने पदोन्नती, Promotions by seniority cum fitness. एखाद्या दिव्यांग कर्मचारी अधिकारी सेवाज्येष्ठतेनुसार सेवाज्येष्ठतेनुसार पदोन्नतीच्या नियमित विचारक्षेत्रात येत असल्यास त्याचेसाठी दिव्यांगाच्या सुनिश्चित प्रकारानुसार दिव्यांग पद आरक्षित नसले तरी त्यांना पदोन्नती नाकारण्या नाकारता येणार नाही. अतिशय महत्त्वाची बाब. पाच पॉईंट दोन. एखादा दिव्यांग अधिकारी कर्मचारी सेवाज्येष्ठतेनुसार पदोन्नत होत असल्यास व निवडसूचीमध्ये दिव्यांगासाठीचे सुनिश्चित पद रिक्त असल्यास असे पद दिव्यांग आरक्षणाने भरले असे समजण्यात यावे. पाच पॉईंट तीन. निवडीने पदोन्नती. दिव्यांग उमेदवाराची इतर उमेदवाराप्रमाणेच व प्रचलित नियमाप्रमाणे दिव्यांग उमेदवारांना देण्यात आलेल्या सवलतीचा लाभ न घेता एखाद्या पदावर निवड झाली असेल, अशा उमेदवाराची गणना दिव्यांगासाठी आरक्षित जागेवर करण्यात येऊ नये व दिव्यांगासाठी आरक्षित पद पदे इतर दिव्यांग उमेदवाराकडून भरण्यात यावीत. सहा. उमेदवार दिव्यांग आरक्षणाने पदोन्नत झाल्यास त्याच्या दिव्यांगत्व प्रकाराचा उल्लेख स्पष्ट उल्लेख पदोन्नतीमध्ये आदेशामध्ये करण्यात यावा. सात. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा किंवा विभागीय स्पर्धा परीक्षांमधून पदोन्नती देताना पात्र दिव्यांग उमेदवार उपलब्ध होत नसल्यास निकषातून सूट देणे. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा किंवा विभागीय परीक्षामधील मधून पदोन्नती देताना दिव्यांगाच्या आरक्षित जागेसाठी पात्र उमेदवार मिळत नसल्यास दिव्यांग आरक्षण प्रवर्गातील उमेदवारांना विहित करण्यात आलेल्या अटी व शर्तीमध्ये सूट देण्यात यावी. तथापि विहित दिव्यांगत्वाच्या प्रमाणात दिव्यांग प्रमाणपत्राचे निकष कोणतीही सूट देता येणार नाही. सूट देण्यात आलेल्या अटी व शर्तीचा लाभ अराखीव व सामाजिक आरक्षण प्रवर्गातील सर्व उमेदवारांना एकसारखा देण्यात यावा. आठ. बिंदुनामावली rooster राखणे. पदोन्नतीमध्ये चार टक्के आरक्षण देण्यासाठी प्रत्येक शासकीय कार्यालयाने त्याच्या आस्थापनेवरील नियुक्तीसाठी योग्य ठरलेल्या पद योग्य ठरलेल्या पदांची आयडेंटिफाय पोस्ट संवर्गनिहाय किंवा गटनिहाय किंवा पदनिहाय रिक्त पदा पदावर आधारित व्हॅकन्सी बेस शंभर पदाची सरळ सेवा व पदोन्नतीसाठी बिंदुनामावली स्वतंत्र नोंदवही ठेवावी. यामध्ये एक, सव्वीस, एकावन्न व शहात्तर हे बिंदू दिव्यांगाकरिता सुनिश्चित करण्यात यावेत. सदर बिंदूंची विभागणी खालील चार गटात करण्यात यावी. गट एक, बिंदू क्रमांक एक ते पंचवीस, गट दोन बिंदू क्रमांक सव्वीस ते पन्नास, गट तीन बिंदू क्रमांक एकावन्न ते पंच्याहत्तर, गट चार बिंदू क्रमांक शहात्तर शंभर.
उक्त गटामध्ये अ, ब, क या विहित दिव्यांग प्रकारासाठी प्रत्येकी एक बिंदू आणि ड आणि ई या दिव्यांग प्रकारासाठी एकत्रितपणे एक बिंदू असे दिव्यांग प्रकारानुसार बिंदू आरक्षित करण्यात यावेत. आठ पॉईंट एक. सद्यस्थितीत पदोन्नतीमध्ये मागासवर्ग आरक्षणाबाबतचे प्रकरणे विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक सिव्हिल अपील क्रमांक सहाशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार बावीस नंबर अठ्ठावीस तीनशे सहा ऑब्लिक दोन हजार सतरा the State of Maharashtra versus Shri Vijay Ghogre and others माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. त्यामुळे दिव्यांग व्यक्तीस रिक्त पदापैकी दिव्यांग प्रकारानुसार उपलब्ध बिंदूवर दर्शविण्यात यावे. आठ पॉईंट दोन. एखाद्या पदासाठी दिव्यांगाचा कोणताही एक प्रकार सुनिश्चित असल्यास गट एकमधील बिंदूपासून अंध, अल्पदृष्टी, कर्णबधिरता अथवा ऐकू येण्यातील दुर्बलता, अस्थिव्यंगता, मेंदूचा पक्षाघात, कुष्ठरोगमुक्त, शारीरिक वाढ खुंटणे, आम्लहल्लाग्रस्त, स्नायुकृती, स्वमग्नता, मंदबुद्धी किंवा आकलन क्षमतेची कमतरता, विशिष्ट शिक्षण अक्षमता, मानसिक आजार. पाच. वरील एक ते चारमधील बहिरेपणा व अंधत्वासह एकापेक्षा जास्त प्रकारचे दिव्यांगत्व असणाऱ्यासाठी या क्रमाने आळीपाळीने आरक्षित राहील याची खातरजमा करावी. आठ पॉईंट तीन. जरी बिंदू क्रमांक एक, सव्वीस, एकावन्न, शहात्तर दिव्यांग व्यक्तीसाठी आरक्षित असले तरी उक्त बिंदूवर त्यांचा समावेश होत नसल्यास त्यांच्यासाठी आरक्षित गटातच त्यांना दर्शवण्याची दक्षता संबंधित आस्थापना अधिकाऱ्यांनी घ्यावी. एखाद्या वेळी गट एकमधील एक ते पंचवीस बिंदूवर काही कारणास्तव सुयोग्य दिव्यांग प्रकारातील उमेदवाराचा समावेश करणे शक्य होत नसल्यास गट दोनमधील दोन बिंदूचा सुयोग्य वापर करण्यात यावा. म्हणजेच एका गटात बिंदू राखीव ठेवणे काही कारणास्तव शक्य न झाल्यास तो पुढील गटात समावेश करणे आवश्यक राहील. शंभर बिंदू नामावली पूर्ण झाल्यास पुन्हा पहिल्या बिंदूपासून चक्रगणना सुरू करावी. बिंदू नामावलीचा नमुना प्रपत्र अ सोबत देण्यात आला आहे. आठ पॉईंट चार. दिव्यांग आरक्षण हे एकूण समांतर आरक्षण आहे. त्यामुळे दिव्यांग कर्मचाऱ्यास त्यांच्या दिव्यांग प्रवर्गानुसार त्यांना नोंदवहीत आरक्षित केलेल्या बिंदूनुसार पदोन्नती देताना त्यास त्याच्या सामाजिक आरक्षण किंवा अराखीव प्रवर्गानुसार, उदाहरणार्थ अ जा अ ज अराखीव बिंदुनामावली rooster मध्ये दर्शविण्यात यावे. नऊ. मागणीपत्र सादर करताना निवड प्राधिकरणास किंवा विभागीय पदोन्नती समितीला सादर करावयाचे प्रमाणपत्र दिव्यांग अधिनियमातील तरतुदीची काटेकोर अंमलबजावणी करून पदभरती करण्यात यावी. यासाठी सोबत जोडलेल्या प्रपत्र ब मध्ये विहित नमुन्यात मागणीपत्र सादर करताना सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणित करावे. मागणीपत्रात किंवा विभागीय पदोन्नती समितीच्या प्रस्तावात भरावयाच्या दिव्यांग प्रकाराचा स्पष्ट उल्लेख असावा. दहा. दिव्यांगासाठी आरक्षित पदे पुढील भरती वर्षात ओढणे व अंतर्गत परिवर्तनाने पदभरती करणे. दहा पॉईंट एक. निवडीने पदोन्नती promotion बाय सिलेक्शन. एक. दिव्यांग आरक्षणाने पदभरती करताना सुयोग्य दिव्यांग कर्मचाऱ्याचा दिव्यांग आरक्षणानुसार पदोन्नतीसाठी विचार करावा. दोन. संबंधित दिव्यांग प्रवर्गानुसार पुरेसे दिव्यांग कर्मचारी सर्वसाधारण पदोन्नती क्षेत्रात उपलब्ध होत नसले नसतील तेथे सर्वसाधारण पदोन्नती क्षेत्र पाच पट वाढवावे. तीन. पदोन्नती क्षेत्र वाढवून देखील पात्र दिव्यांग उमेदवार उपलब्ध न झाल्यास ती जागा रिक्त ठेवावी आणि पुढील भरती वर्षात ओढावी. चार. पुढील भरती वर्षात देखील पात्र दिव्यांग उमेदवार उपलब्ध न झाल्यास अन्य दिव्यांग प्रकारातून अंतर्गत परिवर्तनाने पदभरती करावी. पाच. अन्य दिव्यांग प्रकारातून अंतर्गत परिवर्तनाने देखील पद भरणे शक्य न झाल्यास सदर पद दिव्यांगा व्यतिरिक्त इतर उमेदवारामधून भरण्यात यावे आणि हे आरक्षण पुढील दोन भरती वर्षाकरिता पुढे ओढावे व नंतर व्यपगत करावे. दहा पॉईंट दोन. ज्येष्ठतेने पदोन्नती promotion by seniority cum fitness. एक. दिव्यांग आरक्षणाने पदभरती करताना सुयोग्य दिव्यांग कर्मचाऱ्याचा दिव्यांग आरक्षणानुसार पदोन्नतीसाठी विचार करा करावा. दोन. संबंधित दिव्यांग प्रवर्गानुसार पुरेसे दिव्यांग कर्मचारी सर्वसाधारण पदोन्नती क्षेत्रात उपलब्ध होत नसतील तेथे संबंधित ज्येष्ठता सूचीतून पात्र दिव्यांग उमेदवार मिळेपर्यंत खाली जावे. तीन. ज्येष्ठता सूचीमध्ये पात्र दिव्यांग उमेदवार उपलब्ध न झाल्यास ती जागा रिक्त ठेवावी आणि पुढील भरती वर्षात ओढावी. चार. पुढील भरती वर्षात देखील पात्र दिव्यांग उमेदवार उपलब्ध न झाल्यास अन्य दिव्यांग प्रकारातून अंतर्गत परिवर्तनाने पदभरती करावी. पाच. अन्य दिव्यांग प्रकारातून अंतर्गत परिवर्तनाने देखील पदभरती शक पद भरणे शक्य न झाल्यास तर हे आरक्षण पुढील दोन वर्षा दोन भरती वर्षाकरिता पुढे ओढावे व नंतर व्यपगत करावे. दहा पॉईंट तीन. मागील भरती वर्षातील अनुशेषाच्या जागा प्रथम भरण्यात याव्यात. अकरा. ज्या पदावर पदोन्नती द्यावयाची आहे त्या पदाच्या निम्नश्रेणीत त्या दिव्यांग प्रवर्गातील व्यक्ती उपलब्ध असली पाहिजे. बारा. दिव्यांग कर्मचाऱ्यांचा पदोन्नतीसाठी विचार करताना शासनाने वेळोवेळी केलेले पदोन्नती संबंधातील नियम, आदेश व निकष, उदाहरणार्थ पदोन्नतीलगतच्या पदावरील किमान सेवेचा कालावधी, विहित विभागीय किंवा सेवा प्रवेशोत्तर प्रशिक्षण परीक्षा, गोपनीय अहवाल इतर दिव्यांग कर्मचाऱ्यांनी पूर्ण करणे आवश्यक आहे. संपर्क अधिकारी नेमणे. तेरा नंबर.
प्रत्येक शासकीय आस्थापनेने किमान उपसचिव दर्जाच्या अधिकाऱ्याची संपर्क अधिकारी म्हणून नेमणूक करावी. सामाजिक आरक्षणाची प्रकरणे हाताळणाऱ्या मागासवर्ग कक्षातील अधिकारी यांच्याकडून दिव्यांगाच्या पदोन्नती पदोन्नतीबाबतच्या प्रकरणाची तपासणी करण्यात यावी. चौदा. दिव्यांग आरक्षणाची रिक्त पद अनुशेष बाब याबाबतचा तपशील सूचना फलकावर लावणे. संदर्भ क्रमांक पाच येथील दिनांक पाच सात दोन हजार बावीस रोजीच्या परिपत्रकानुसार सरळ सेवा भरती आरक्षण अनुशेष ही माहिती सूचना फलकावर लावताना त्यात दिव्यांगाच्या सरळ सेवा पदोन्नतीसाठी उपलब्ध पदाबाबत व अनुशेषाबाबतचा तपशील समाविष्ट करण्यात यावा. पंधरा. तक्रार निवारण अधिकारी नेमणे. प्रत्येक शासकीय आस्थापनेने विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रार निवारण अधिकारी म्हणून नेमण्यात यावे. सदर अधिकाऱ्याने दिव्यांगाची तक्रारीची नोंदणी झाल्यापासून दोन महिन्यात तिचे निराकरण करावे. सोळा. हे आदेश राज्य शासकीय निमशासकीय सेवा, शासनाचे उपक्रम, सर्व मंडळे, महामंडळे, प्राधिकरणे, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिका, शासन अनुदानित संस्था आणि ज्यांना आदेश देण्याचा अधिकार शासनास आहे अशा सर्व संस्था व सेवा यांना लागू राहतील. सतरा. सदर शास शा आदेश शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून लागू होतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर डिजिटल संकेतांक क्रमांकासह उपलब्ध आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने अशोक महादेव चेमटे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. प्रति सर्व सन्माननीय महोदयांना. आता पाहूया प्रपत्र अ. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार दिव्यांगाची पदोन्नती माहिती ठेवण्यासाठी बिंदू नामावलीचा विहित नमुना. भरती वर्ष, पदाचे नाव, चक्र क्रमांक एक ते शंभर, रिक्त पदे, बिंदू क्रमांक, दिव्यांग प्रकारासाठी सुनिश्चित पद अ, ब, क, ड व ई, आरक्षित किंवा अनारक्षित, आरक्षित असल्यास ज्या सुनिश्चित प्रकारासाठी आरक्षित असेल तो गट नमूद करावा. ज्या व्यक्तीची नियुक्ती करण्यात आली आहे त्याचे नाव व नियुक्तीचा दिनांक, नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीचा अ, ब, क, ड व ई मधील दिव्यांग प्रकार आणि शेरा. भरती वर्षनिहाय गोषवारा दिनांक एक सप्टेंबर ते एकतीस ऑगस्ट अखेरपर्यंत. अनुक्रमांक, दिव्यांग आरक्षणासाठी उपलब्ध पदे, पदभरती वर्षात दिव्यांगातून भरण्यात आलेली पदे, पुढे ओढण्यात आलेली पदे, पदभरती वर्षात व्यपगत झालेली पदे. मागणीपत्र सादर करताना निवड प्राधिकरणास किंवा विभागीय पदोन्नती समितीला सादर करावयाचे प्रमाणपत्र.
प्रमाणित करण्यात येते की दिव्यांग अधिनियम दोन हजार सोळामधील जो दिनांक एकोणीस चार दोन हजार अठरा रोजी अंमलात आलेला आहे, त्यामधील तरतुदीनुसार दिव्यांग व्यक्तीसाठी विहित करण्यात आलेल्या आरक्षणाच्या काटेकोर अंमल अंमलबजावणीची काळजी घेऊन हे मागणीपत्र पाठवण्यात येत आहे. सोबतच्या मागणीपत्रात देण्यात आलेली रिक्त पदे हे बिंदू क्रमांक टिमटिमवरील चक्र क्रमांक टिमटिममधील शंभर बिंदू नंबरातील रोस्टरमधील इतकी रिक्त पदे विहित दिव्यांग असलेल्या व्यक्तीसाठी आरक्षित आहेत. सक्षम प्राधिकारी. दिव्यांग कर्मचारी बंधू भगिनींनो, या शासन निर्णयाचा सविस्तर आपण माहिती घेतलेली आहे. याचा उपयोग करून आपण आपली पदोन्नती करून घ्यावी. तसेच Divyang Tv Marathi subscribe करावे. धन्यवाद.